नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sawantanchi Duniya आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता दिवाळी, तर शुभ दीपावली सर्वांना सर्वप्रथम. तर मी आता दिवाळीची एक छोटीशी रेसिपी टाकायचा प्रयत्न करतो. दोन दिवस सुट्टी आपल्याला, तर बऱ्याच व्हिडिओ बनवायला भेटत नाहीत काय कारणास्तव, पण बनण्या बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना यश येईल नक्कीच. तर आता आम्ही दहीवडे बनवणार आहोत. या सुट्टी याच्या कारणाने दहीवडे आम्ही निश्चय केलेला आहे. तर तुम्हाला एक छोटीशी अशी एक रेसिपी दाखवण्याचा आमचा गोड प्रयत्न आहे. तर आम्ही तुम्हाला आता रेसिपी दाखवू, वहिनी बनवायला घेतेच आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओ कशी वाटते ते सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. भेटूया व्हिडिओमध्ये, चला पुढे. तर मित्रांनो आता आपण दहीवडे बनवण्याची सुरुवात करणार आहोत. तर इथे बघू शकता, इथे आपण पुदिना घेतलेला आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली आणि खोबरं किसून घेतलेलं आहे बारीक. तर याची हिरवी चटणी बनवणार आहोत आपण. इथे मुगडा घेतलेली आहे आपण, रात्रभर आपण मुगडा भिजत ठेवलेली होती पाण्यामध्ये, ती आपण वापरणार आहोत. यामध्ये जिरे पावडर आहे, इथे मसाला आहे आणि सेंधव मीठ आहे आणि इथे आपला चाट मसाला वगैरे घेतलेला आहे आपण. पण का जे दही असणार त्याच्यावरून आपल्याला टाकायला मॅरिनेशनसाठी वगैरे मिक्स करण्यासाठी आपण मसाला बनवणार आहोत. इथे गूळ घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये खजूर आणि चिंच तर पाणी थोडं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये ठेवून दिलेलं अर्धा तास. आता आपण हे गोड चटणीसाठी घेतलेलं आहे आपण.
हे गोड चटणी
हे फक्त मिक्सरच्या भांड्यावर.
हे लावा.
आता याच्यामध्ये आपण वाटून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवू आता पुढे कसे आपण बनवतो. तर आता आपण डाळ यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेत आहोत आणि डाळीचे आपण वडे बनवून घेणार आहोत सर्वप्रथम. तर त्यानंतर ना मग ते दहीमध्ये टाकून आपण दही पण आणलेलं आहे, दही थंड व्हायला ठेवलं आहे फ्रीजमध्ये.
पाणी नाही टाकायचं.
असं फेटून घ्यायचं आहे गोल गोल एकाच दिशेने, पण का आपल्याला फ्लफी बनवायचं आहे त्यासाठी. आणि फेटायचं काम आम्ही दिलेलं आहे तेजुरा.
तोंड नको दाखवू यार.
आपण गोड चटणी बनवत आहोत, त्यासाठी खजूर आणि चिंच जे भिजत टाकलेलं होतं ते याच्यात मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्यासोबत आपण गुळ पण टाकून घेणार आहोत. तर हे बघू शकता आपण हे थोडंसं गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं आहे, गरम गुळ वितळत ठेवलेलं आहे.
गोड वितळतो ना.
आणि हे आपण चिंच आणि जे वाटून घेतलेलं होतं त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाल्यानंतर आपण याला गाळून घेणार आहोत आणि त्याचं पाणी जे म्हणजे गोड पाणी असणार आहे ते आपण साईडला काढून घेणार. आपण हिरवी चटणी वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे पहिल्या मिक्सरमध्ये, त्यानंतरला कोथिंबीर,
पुदिना पण.
पुदिना पण आहे त्यामध्ये मिक्स, आणि हिरवी मिरची आणि अद्रक लसूण मिक्स. हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थितरित्या आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये थंड पाणी घालायचं जेणेकरून चटणीचा जो रंग आहे तो हिरवागार राहील, जसं आपण नेहमी बनवतो तसं. आणि ती चटणी एकदम हिरवीगार आणि चवीला चविष्ट अशी लागते. तर मित्रांनो आता आपण यामध्ये गार पाणी टाकून घेणार आहोत.
मित्रांनो, इथे आपण गरम करत ठेवलेलं आहे पाणी. ज्या पाण्यामध्ये इथून आपण तेलाने तेलामधून तळून काढल्यानंतरला तेला थोडं थंड होण्यासाठी ठेवायचं, म्हणजे पाण्यामध्ये ठेवायचे, त्याला भिजत ठेवायचे पाण्यामध्ये. त्यानंतरला आपण त्याला मग दही वगैरे टाकून मीठ मसाला वगैरे टाकून आपलं करून घेणार. तर आपण गरम पाण्यामध्ये जे केलेलं होतं त्यामध्ये मीठ आणि थोडंसं जिरा पावडर टाकून घेतलेलं आहे, थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आपण, आणि यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे तळून घेणार आहोत. तळून झाल्यानंतर आपण डायरेक्ट त्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. हे असं फ्लफी झालं पाहिजे, वरती उचलल्यानंतर चमचा खाली ते पडले नाही पाहिजे बघा. मग हे तळून मग आपण पाण्यामध्ये त्या थंड होत ठेवणार आहोत. टाकून घेणार विषय.
दहा बारा होती एवढ्या सगळे म्हणजे साईज प्रत्येकाला दोन दोन केले.
मी या पाण्यामध्ये भिजत घालण्यासाठी टाकलेलं बघू शकता. त्याच्यात जरा पण तेल नाही, आपण सगळं तेल व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. मस्त क्रंची झालेलं आहे. मित्रांनो, आपला दहीवडा तयार झालेला आहे, बघू शकता. ते थंड केलेलं होतं ते झालेलं आहे, भिजत ठेवलेलं होतं ते भिजत गेलेलं आहे प्रॉपरली. आता आपली प्लेटिंग सुरुवात आहे.
ते भिजवलेले पाणी काढून टाकले,
भिजवलेलं सगळं पाणी आधी पिळून काढून घ्यायचं
शुद्धी करते. तुला
आणि आपण आता यावरती दही,
काय हा
गार केलेलं दही हा एकदम चिल्ड दही.
एकदम थंड दही, चिल्ड दही.
त्यात साखर आणि मीठ टाकले,
हा आणि काय हा इकडे कल्पेश बसता इकडे आहे इथे
गाळून घ्यायचं दही चांगलं.
आता यावरती आपण हिरवी चटणी, त्यामध्ये आपण थोडं गोड चटणी, चिंचेच्या पाणी आणि खजूरचं मिक्स, आंबटपणा आणि थोडा गोडपणा, त्यावरती मसाला.
सगळे टाकू. चाट मसाला आहे.
वाव. तर मित्रांनो, मी आता थोडंसं टेस्ट करून बघत आहे कसं झालेलं आहे ते. माझा घास तुम्ही पण खावा, मी खाऊन बघतो. हम्म,
तो कालचं होतं तो करतो.
अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे. चटणी आणि दही वगैरे सगळं मस्त एकदम. ते जे आपण मूग डाळीचे जे वडे बनवलेले आहेत ते पण प्रॉपर झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नोटिफिकेशन तुम्हाला सारखे येत राहतील. नवनवीन व्हिडिओ आपल्या टाकत असतो आपण, तर त्या व्हिडिओंना व्हिजिट करा, मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आपला व्हिडिओ. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या नवीन भागामध्ये. Bye bye.